Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाची खरडपट्टी काढली आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले. नोव्हेंबरमध्येच निवडणुकांचं बिगुल वाजेल आणि निवडणुकासुद्धा होतील अशी आशा असताना अजूनही प्रभाग रचना आणि आरक्षण जाहीर नसल्यानं निवडणूक प्रक्रियेत विलंब होण्याची चिन्ह होती. पण आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोग जोमानं कामाला लागलेला दिसत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आरक्षण सोडत असल्याची माहिती मिळते. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांसाठी सदस्यपदाची आरक्षण सोडत पार पडणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं या आरक्षण सोडतीसाठी तयारी केलेली असून संबंधित विभागांना निवडणुकीच्या अनुषंगानं सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. त्यामुळे आता ऑक्टोबरच्या शेवटी दिवाळीनंतर आचारसंहिता लागणार असल्याचे स्पष्ट संकेत निवडणूक आयोगाकडून मिळायला लागलेले आहेत. सर्वात शेवटी महापालिका निवडणुका होणार अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.